Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
असा रंगला श्रीफळ हंडी सोहळा, टाळ मृदुंगाचा झाला गजर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरणमध्ये संत शिरोमणी सावता महाराज मंदिरासमोर गुरुवारी सांजवेळी श्रीफळ हंडीचा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. श्रीफळ हंडी सोहळ्यासाठी मंगळवारी पंढरपूरहून विठ्ठलाची पालखी अरणमध्ये आली आहे. सायंकाळी 5 वाजता श्रीफळ हंडी गुंफण्यास सुरुवात झाली. तत्पूर्वी मंदिरासमोर असलेल्या विठ्ठलाच्या आणि संत सावतामाळी यांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिरात देखील संत सावतामाळी यांचे समाधी स्थळाचे दर्शन घेण्यासाठी मोठी रांग लागली होती. भजन कीर्तनात दंग झालेल्या वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी 6:15च्या सुमारास श्रीफळ हंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला. अतिशय रोमहर्षक आणि भक्तिमय वातावरणात डोळ्याचे पारणे फेडणारा हा सोहळा संपन्न झाला. संत तुकाराम महाराजांचे वंशज बाळासाहेब देहुकर महाराज यांच्या हस्ते श्रीफळ हंडी फोडण्यात आली. यावेळी प्रथमच मंत्री छगन भुजबळ या सोहळ्यात उपस्थित होते. श्रीफळ हंडी सोहळ्यातील नारळ प्रसाद म्हणून तोडून घेण्यासाठी तरुणांमध्ये चढाओढ लागली होती. 6 ते 6:30 वाजेपर्यंत आज सोहळा रंगला होता. या सोहळ्यासाठी आमदार अभिजित पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, शिवाजी कांबळे यांच्यासह देवस्थानचे पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजपासून पुन्हा उजनीतून भीमा नदीत 1600 क्युसेकचा विसर्ग सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संत शिरोमणी श्री नामदेव महाराज पुरस्कार नामदेव महाराजांच्या वंशजाकडून प्रदान. संत नामदेवरायांच्या जन्मस्थानी मला पुरस्कार मिळतो ही सगळ्यात मोठी गोष्ट, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. प्रहार संघटनेचे Solapur सह राज्यभर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले चक्काजाम आंदोलन. आंदोलनाचा पुढील अध्याय आता 29 जुलैला. अनिल अंबानींच्या 50 कंपन्यांवर ईडीचे छापे, 3000 कोटींचा कर्ज फसवणुकीचे प्रकरण, येस बँकेकडून घेतलेल्या पैशांचा गैरवापर केला.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
2006च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने दिली स्थगिती. आरोपींना पुन्हा तुरुंगात पाठवण्याची गरज नसल्याचेही स्पष्ट केले. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी. मोदी म्हणाले, अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर करार झाला. 99% भारतीय वस्तूंसाठी आयात शुल्कात सवलत. कृषी मंत्र्यांवर कडक कारवाई होणार हे नक्की. अजित पवारांनी दिले स्पष्ट संकेत. माणिकराव कोकाटेंना सोमवारी भेटण्यास बोलवल्याची माहिती. दहीहंडी उत्सवात सहभागी 1.5 लाख गोविंदांना 10 लाखांपर्यंत विमा संरक्षण, 1 लाख रुपयांपर्यंतचा वैद्यकीय खर्च कव्हर. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. महसूलच्या अधिकाऱ्यांना फेस ॲपद्वारे हजेरी बंधनकारक. ज्या गावात नोकरी तिथूनच उपस्थिती लावावी लागणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
रशियाचं प्रवासी विमान चीनच्या सीमेवर कोसळलं. विमानातील 49 जणांचा झाला मृत्यू. विमानात 43 प्रवासी, 6 क्रू मेंबर्स आणि प्रवाशांमध्ये 5 मुलांचाही समावेश. शिर्डी साई मंदिराला बॉम्बने उडवण्याची धमकी. 2 ठिकाणी स्फोटके लावल्याचा ईमेलद्वारे दावा. पोलीस प्रशासक सतर्क. भाजप खासदार निशिकांत दुबेंना मविआच्या महिला खासदारांनी घेरले. Marathi आणि Maharashtra विषयी वक्तव्याचा विचारला जाब. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे स्मशान केले. मंत्र्यांच्या लुटीमारीमुळे राज्य आर्थिक अडचणीत सापडल्याचा आरोप. संजय राऊत यांनी केली टीका. 6 महिने रेशन घेतले नाही तर रेशन कार्ड रद्द होईल. घरोघरी जाऊन चाचणी होणार. केंद्र सरकारने राज्यांना नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यास सांगितले.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
राज्यातील सर्पमित्रांना आता 10 लाखांचा अपघात विमा मिळणार. सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्कर्सचा दर्जा मिळणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली शिफारस. रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून भाजपा माजी आमदार विनय नातू व पालकमंत्री उदय सामंत यांच्यात वाद. यंदाच्या गणेशोत्सवासाठी 6 फुटांपेक्षा अधिक उंचीच्या POP Ganesh मूर्तींचं विसर्जन समुद्रात आणि नैसर्गिक जलप्रवाहांमध्ये करण्यास मुंबईत उच्च न्यायालयाची परवानगी. न्यायालयाच्या या निर्णयावर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केले समाधान. Maharashtra त पहिली भाषा मराठीच. Maharashtra त राहणाऱ्यांना Marathi यायलाच हवी, परप्रांतीयांना उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सल्ला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.